नमस्कार मित्रांनो, मराठी सिने इंडस्ट्रीतील परमसुंदरी म्हणजेच अभिनेत्री Sai tamhankar. बऱ्याचदा सोशल मीडियावरील पोस्टमुळे ती ट्रोल देखील होते, मात्र याकडे ती दुर्लक्ष करताना दिसते. दरम्यान आता मराठी भाषेवरून तिला ट्रोल केल्यामुळे तिने त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. नुकतेच सईने तिला ट्रोल करणाऱ्यांना सडेतोड उत्तर दिले आहे. नुकतीच तिने एका इंग्रजी यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली आणि या मुलाखतीत तिने प्रश्नांना इंग्रजीमध्येच उत्तर दिले आहेत. हे तिच्या काही चाहत्यांना खटकलं आणि ती मराठीत न बोलल्यामुळे ट्रोल करण्यात आले. तिच्या या व्हिडिओवर चाहत्यांनाही खटकलं असून तिला मराठीत न बोलल्यामुळे फार ट्रोल केलं आणि नेटकऱ्यांनी देखील कमेंट्स केल्या. एका युजरने लिहिलं, मराठीत सांगितले असते तर पूर्ण समजले असते, इंग्रजी प्लस मराठी आमची गोची झाली बघा. तर दुसऱ्या युजरने लिहिले, मराठीमध्ये बोलले असते तर काय झाले असते, आपल्या भाषेत बोलायला लाज वाटते का? तेव्हा सईने देखील यावर उत्तर दिले. ती म्हणते, हे एक इंग्रजी चॅनल आहे, तुम्ही आधी नीट माहिती मिळवा, त्यानंतर बोला. आम्ही कोणत्या भाषेत बोलायचं हे ठरवण्याचा हक्क तुम्हाला नाही. तिच्या या उत्तरामुळे ट्रोलर्सना चांगलंच प्रत्युत्तर मिळालंय.